तर आज आपण एका खास आध्यात्मिक शिकवणीचा अं, आपण सखोल अभ्यास करणार आहोत. ही शिकवण मुरली नावाच्या रोजच्या प्रवचनातून येते आणि आजची तारीख आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. याची सुरुवातच होते, गोड मुलांनो, पावलो पावली श्रीमतवर चालत राहा. तर हे नक्की कोण बोलत आहे आणि श्रीमत म्हणजे काय, आपण याच गोष्टी आज उलगडून पाहणार आहोत.
आणि या चर्चेचा उद्देश यातील ज्ञानाला समजून घेणं आहे. कारण हा स्रोत असा दावा करतो की हे ज्ञान सृष्टीच्या सुरुवातीला आणि शेवटी, म्हणजे एका विशिष्ट काळातच मिळतं, ज्याला संगमयुग म्हणतात, आणि नंतर ते नाहीसे होतं. त्यामुळे यात असं काय खास आहे हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. आणि मला वाटतं आपण सुरुवातच त्या मूलभूत प्रश्नापासून करूया.
कुठल्या?
की बोलणारे नक्की कोण आहेत? स्रोतामध्येच म्हटलं आहे, ब्रह्माबाबा सांगत आहेत की शिवबाबा. हा गोंधळ दूर केल्याशिवाय मला वाटतं पुढचं काहीच समजणार नाही.
अगदी बरोबर. चला तर मग याच गूढ गोष्टीने सुरुवात करूया. स्रोत म्हणतो की बोलणारे रुहानी बाबा किंवा शिवबाबा आहेत, जे आत्म्यांना संबोधित करत आहेत. पण लगेचच एक इशाराही दिलाय, हे ब्रह्माचे मत आहे की शिवबाबांचे आहे यामध्ये गोंधळून जाऊ नका. म्हणजे इथे दोन वेगवेगळी व्यक्तिमत्व आहेत. हे नातं नक्की आहे तरी काय?
खरं तर याच नात्यामध्ये या ज्ञानाचा पाया आहे. यासाठी बापदादा हा एक शब्द वापरला जातो. यात दोन शब्द आहेत, बाप म्हणजे परमात्मा शिव आणि दादा म्हणजे ज्यांच्या शरीरात ते बोलत आहेत ते प्रजापिता ब्रह्मा.
ओ अच्छा.
हो, स्रोत असं सांगतो की शिवबाबा म्हणजे परमात्मा ब्रह्माच्या शरीराचा, ज्याला रथ असंही म्हटलं आहे, त्याचा आधार घेऊन बोलत आहेत. त्यामुळे जरी शब्द ब्रह्माच्या मुखातून येत असले तरी ते मार्गदर्शन म्हणजे श्रीमत शिवबाबांचं आहे असं मानलं जातं.
म्हणजे हे एक प्रकारचं चॅनलिंग झालं. पण मग यासाठी ऐकणाऱ्याचा प्रचंड विश्वास हवा. म्हणजे समोर दिसणाऱ्या व्यक्तीच्या पलीकडे जाऊन ऐकावं लागेल, बरोबर?
अगदी. आणि तोच मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. स्रोतामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की ब्रह्माच्या मतासाठी देखील शिवबाबा जबाबदार आहेत. आणि पुढे जाऊन एक प्रकारे आव्हानच दिलं आहे, तुम्ही विश्वासच ठेवत नाही तर मग मी देखील जबाबदार नाही.
बापरे, हे तर खूपच थेट आहे.
हो, मानसशास्त्रीय दृष्ट्या पाहिलं ना तर हे खूप शक्तिशाली विधान आहे. आजच्या काळात जिथे प्रत्येकजण निर्णयांच्या ओझ्याखाली दबलेला आहे, तिथे एका सर्वोच्च मार्गदर्शकावर पूर्ण विश्वास ठेवल्याने एक मानसिक स्पष्टता येते.
इंटरेस्टिंग. म्हणजे बोलणारं कोण आहे हे स्पष्ट झाल्यावर आता ते काय बोलत आहेत याकडे वळूया. आणि इथेच एक मला वाटतं मोठा धक्का देणारा मुद्दा येतो, काळाची संकल्पना. आजचं विज्ञान आपल्याला सांगतं की पृथ्वी लाखो करोडो वर्ष जुनी आहे, पण हा स्रोत म्हणतो की संपूर्ण जगाचं चक्र फक्त पाच हजार वर्षांचं आहे. हा तर खूप मोठा विरोधाभास आहे. यामागचं लॉजिक काय आहे?
हो, आणि हे चक्र खूप पद्धतशीरपणे मांडलेलं आहे. यात चार मुख्य युग आहेत, सतयुग, त्रेता, द्वापर आणि कलियुग.
प्रत्येक युग साधारण बाराशे पन्नास वर्षांचं आणि या चार युगांच्या शेवटी आणि नवीन चक्राच्या सुरुवातीला एक छोटासा काळ आहे, ज्याला ब्राह्मणांचं युग किंवा संगम युग म्हटलं जातं.
आणि या स्रोतानुसार आपण सध्या याच संगमयुगात आहोत.
अगदी.
आणि याच काळात हे ज्ञान दिलं जातं, बरोबर? याच संदर्भात स्रोत भारतवासियांना एक खूप थेट प्रश्न विचारतो, जो विचार करायला लावणार आहे. तुम्हाला राज्य दिले होते, इतके अथाह धनदौलत दिली, मग धन गेले कुठे? हा प्रश्न फक्त सोन्या चांदीबद्दल नसावा, नाही का?
नाही, अजिबात नाही. हा प्रश्न भौतिक संपत्तीपेक्षा जास्त अन आध्यात्मिक शक्ती आणि गुणांबद्दल आहे. या सिद्धांतानुसार चक्राच्या सुरुवातीला म्हणजे सतयुगात आत्मा सतोप्रधान असतो, म्हणजे शंभर टक्के शुद्ध, शांत आणि आनंदी. तेव्हा लक्ष्मीनारायणाचं राज्य असतं, ज्याला स्वर्ग म्हणतात.
हां.
पण जसजसा आत्मा एकामागून एक जन्म घेत जातो, तसतशी त्याची मूळ शक्ती कमी होत जाते. यालाच कला कमी होणे असं म्हटलं आहे. जसं मोबाईलची बॅटरी हळूहळू उतरते, अगदी तसंच आत्म्याची शक्ती कमी होत जाते. त्यामुळे सतयुगात जे काही सतोप्रधान होतं, ते कलियुगाच्या अंतापर्यंत तमोप्रधान म्हणजे पूर्णपणे डिस्चार्ज झालेलं असतं.
म्हणजे ही एक प्रकारची स्पिरिच्युअल एन्ट्रॉपी झाली, जिथे ऊर्जा आणि सुव्यवस्था हळूहळू कमी होत जाते. मग ही अधोगती थांबवणं शक्य नाही का, की हे चक्र असंच चालणार?
बरोबर. ही अधोगती चक्राचा नियम आहे. पण तिला थांबवून पुन्हा सद्गती प्राप्त करण्यासाठीच, म्हणजे आत्म्याला पुन्हा चार्ज करण्यासाठीच हे ज्ञान संगमयुगात दिलं जातं. कारण तेव्हाच आत्मा सर्वात खालच्या पातळीवर आलेला असतो, त्याला वर जाण्याची गरज असते. सतयुगात याची गरजच नाही, कारण तिथे तर पुरुषार्थाचं फळ, ज्याला प्रारब्ध म्हणतात, ते भोगलं जातं.
अच्छा, तिथे फक्त फळ मिळतं, प्रयत्न नसतात.
अगदी. ज्ञान आहेच मुळी सद्गतीसाठी, अधोगतीतून वर जाण्यासाठी.
ठीक आहे. तर अ, समस्या आहे आत्म्याची बॅटरी डाऊन होणं आणि उपाय आहे हे ज्ञान. पण हे ज्ञान अंमलात कसं आणायचं? त्यासाठी एकच मार्ग वारंवार सांगितला आहे, श्रीमत. यावर चालण्याचं महत्त्व काय आहे आणि यात कुमारी कन्यांना विशेष संधी का दिली आहे, हा उल्लेख मला जरा खटकला.
हम्म. श्रीमत म्हणजे श्रेष्ठ मत किंवा ईश्वरीय सल्ला. याचा अर्थ आपल्या मर्यादित मानवी बुद्धीच्या पलीकडे जाऊन एका उच्च चेतनेच्या मार्गदर्शनावर अवलंबून राहणे. आता राहिला प्रश्न कुमारी कन्यांचा, तर याकडे सामाजिक दृष्टिकोनातून पाहण्याऐवजी स्रोताच्या तारकितेनुसार पाहिलं तर त्यांचा मुद्दा बंधनांचा आहे. त्या म्हणतात की पारंपरिक रचनेत विवाहित लोकांपेक्षा कुमारींवर कौटुंबिक जबाबदाऱ्या कमी असतात. स्रोत म्हणतो, कुमारी बंधनमुक्त असतात, त्यामुळे त्या या सेवेत स्वतःला पूर्णपणे वाहून घेऊ शकतात. हा त्यामागचा एक व्यावहारिक दृष्टिकोन आहे.
समजलं. म्हणजे बंधनांचा अभाव हा मुद्दा आहे आणि या श्रीमतावर चालण्याचं आश्वासन खूप मोठं आहे. स्रोतातील एक वाक्य आहे, तुम्ही श्रीमतावर चालल्यामुळे कधी भरकटणार नाही, उलटे सुद्धा सुलटे होऊन जाईल.
हे खूप मोठं आश्वासन आहे. यामागे काय मानसशास्त्र असू शकतं?
पुन्हा एकदा हे पूर्ण विश्वासाच्या संकल्पनेवर येतं. स्रोत स्वतःच कबूल करतो की कोणाचा विश्वास बसणेच खूप अवघड आहे. पण जर हा विश्वास दृढ झाला तर त्याचं फळ कर्मातीत अवस्था आहे, म्हणजे कर्माच्या चांगल्या वाईट परिणामांच्या बंधनांपासून मुक्ती.
कर्मातीत अवस्था.
हो, ही एक अशी स्थिती आहे जिथे तुमचं प्रत्येक कर्म नैसर्गिकरित्या योग्य आणि निस्वार्थ असतं. आणि ही अवस्था मिळवण्यासाठी मुख्य पद्धत सांगितली आहे, शिवबाबांची आठवण. यालाच ज्ञानाचं सार म्हटलं आहे, अल्फ आणि बे. अल्फ म्हणजे अल्ला किंवा बाबा आणि बे म्हणजे बादशाही. बाबांची आठवण करा आणि स्वर्गाच्या बादशाहीचा वारसा मिळवा.
सोपी पण शक्तिशाली संकल्पना आहे. हे सगळं खूपच खोल आहे. आता आपण या स्रोताच्या अगदी शेवटच्या भागाकडे वळूया, जिथे रोजच्या जीवनासाठी काही व्यवहारिक मुद्दे दिले आहेत. याची सुरुवात एका वरदानाने होते. आपल्या अनादी आदी खऱ्या रूपाला रिअलाइज करणारे संपूर्ण पवित्र भव. याचा नेमका अर्थ काय होतो?
हा खूपच सकारात्मक दृष्टिकोन आहे. हे वरदान सांगतं की आत्म्याचं मूळ स्वरूप, त्याचं ओरिजिनल सॉफ्टवेअर म्हणूया, ते पवित्रता आहे. क्रोध, लोभ, अहंकार हे सगळे नंतर आलेले व्हायरसेस किंवा बग्स आहेत. ते आत्म्याचं मूळ स्वरूप नाहीत. मानसशास्त्राच्या भाषेत याला कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग म्हणता येईल.
म्हणजे स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणं?
अगदी. स्वतःला मी पापी आहे असं समजण्याऐवजी मी मूळ रूपात पवित्र आत्मा आहे, ही भावना स्वतःबद्दलचा आदर वाढवते आणि सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रेरणा देते.
आणि हे रिअलाइज करण्यासाठी काही पद्धत सांगितली आहे का, की फक्त विचार करायचा?
हो, एक सोपी पण प्रभावी पद्धत सांगितली आहे. स्वतःला आणि इतरांना त्यांच्या खऱ्या पवित्र रूपात पाहण्याचा सराव करणे. म्हणजे जेव्हा आपण कोणाशी बोलतो तेव्हा त्यांच्या चुका, दोष किंवा शरीराच्या पलीकडे जाऊन त्यांच्या आतल्या मूळ पवित्र आत्म्याला पाहण्याचा प्रयत्न करणे. हा एक दृष्टिकोन बदलण्याचा सराव आहे.
खूपच सुंदर. यानंतर बोधवाक्य किंवा स्लोगन आहे, परमात्म आशीर्वादांनी आपली झोळी भरपूर करा, म्हणजे मग माया तुमच्याजवळ येऊ शकणार नाही. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण झोळी भरणं म्हणजे नक्की काय करायचं?
झोळी भरणं म्हणजे आपलं मन आणि बुद्धी सकारात्मक विचारांनी, चांगल्या भावनांनी, कृतज्ञतेने भरून ठेवणं. माया म्हणजे नकारात्मक विचार, मोह किंवा वाईट सवयी. हे बोधवाक्य सांगतं की जेव्हा आपलं मन परमात्म्याच्या आशीर्वादाने म्हणजे सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं, तेव्हा नकारात्मकतेला तिथे जागाच उरत नाही.
जसं भरलेल्या ग्लासमध्ये अजून पाणी टाकता येत नाही तसं.
अगदी तसंच. हे पॉझिटिव्ह सायकोलॉजीच्या सिद्धांतासारखं आहे की नाही? तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करता ती वाढते.
तुम्ही आशीर्वादांवर लक्ष केंद्रित केलं तर नकारात्मकता आपोआप दूर राहते.
आणि इथेच मला वाटतं सगळ्यात इंटरेस्टिंग भाग येतो, अव्यक्त इशारे. यात एक खूप सूक्ष्म पण गंभीर इशारा आहे. असं म्हटलं आहे की अनेक जण लोखंडाच्या बेड्या तोडतात, पण अतिसूक्ष्म आणि रॉयल धागे अजूनही बांधलेले आहेत. हे रॉयल धागे म्हणजे काय?
ही आत्मनिरीक्षणाची पुढची आणि सगळ्यात अवघड पायरी आहे. लोखंडाच्या बेड्या म्हणजे मोठे आणि स्पष्ट दिसणारे अवगुण, जसे की राग किंवा लोभ. यावर अनेक जण कष्ट करून नियंत्रण मिळवतात. पण रॉयल धागे म्हणजे सूक्ष्म अहंकार, जो खूप चांगुलपणाच्या वेशात येतो.
चांगुलपणाच्या वेशात म्हणजे?
उदाहरणार्थ, मी खूप ज्ञानी आहे, मी खूप चांगली सेवा करतो किंवा माझ्यासारखं निस्वार्थ दुसरं कोणी नाही. हे विचार खूप सूक्ष्म असतात आणि ते रॉयल वाटतात, कारण ते चांगल्या गोष्टींशी जोडलेले असतात. पण हा देखील एक प्रकारचा अहंकार आहे, जो आत्म्याच्या प्रगतीत अडथळा आणतो.
म्हणजे स्वतःच्या चांगुलपणाचाच अहंकार. हा तर खूप मोठा ट्रॅप आहे.
अगदी बरोबर. स्रोतात म्हटले आहे की काही जण आपली पर्सनॅलिटी उत्तम असल्याचे समजणारे आहेत, स्वतःमध्ये चांगले गुण काही नाहीयेत, परंतु त्यांना असे वाटते की आपण खूप चांगले आहोत. ही एक प्रकारची आध्यात्मिक आत्मवंचना आहे. या इशाऱ्याचा उद्देश आहे की साधकाने अशा सूक्ष्म धाग्यांना ओळखून त्यांनाही तोडावे आणि जीवनबंधाचे धागे तोडून जीवनमुक्त स्थितीचा अनुभव करावा.
तर आजच्या या चर्चेत आपण एका आध्यात्मिक स्रोताचा खूप खोलवर जाऊन अभ्यास केला. आपण सुरुवात केली बापदादा या संकल्पनेपासून, त्यानंतर आपण पाच हजार वर्षांच्या काळाच्या चक्राला समजून घेतलं.
हो, ज्यात आत्मा सतोप्रधान अवस्थेतून खाली येतो आणि त्याला पुन्हा वर जाण्यासाठी संगमयुगात ज्ञान मिळतं. आणि ह्या प्रवासाचा मार्ग आहे श्रीमत, म्हणजे ईश्वरीय सल्ला.
बोधवाक्याने सकारात्मक ऊर्जेचं महत्त्व पाहिलं.
आणि अव्यक्त इशाऱ्यांनी आपल्याला सूक्ष्म अहंकाराच्या रॉयल धाग्यांना ओळखायला शिकवलं.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो. या स्रोतानुसार आपण आपलं खरं स्वरूप आणि काळाचं चक्र पूर्णपणे विसरलो आहोत. जर हे खरं असेल तर आज आपण ज्या गोष्टींना आपलं व्यक्तिमत्व, आपली ओळख किंवा आपलं वास्तव समजतो, त्यापैकी कोणत्या गोष्टी केवळ ते रॉयल धागे असू शकतात, जे आपल्याला एका वेगळ्या उच्च सत्यापासून नकळतपणे दूर ठेवत आहेत?
ओम शांती.
ओम शांती.